अजित पवार यांच्यासह सहा जणांचा विमान अपघातात मृत्यू ची अधिकृत माहिती. बारामती प्लेन क्रॅश. नमस्कार मित्रांनो, ताजा खबर अठरा मराठीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज एक अतिशय धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर आली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्यासह विमानातील सहा जणांचा बारामतीजवळ अपघातात मृत्यू झाला आहे. ने ही माहिती अधिकृतपणे दिली आहे. मुंबईहून बारामतीला जात असताना लँडिंगच्या वेळी हे विमान क्रॅश झालं. विमानाच्या अवशेषातून धूर येत असल्याचे फोटो आणि व्हिडिओ समोर आले आहे. या ब्रेकिंग न्यूजमध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक डिटेल सांगणार आहोत. लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा अपडेट्स लगेच मिळतील. घटना कधी आणि कशी घडली? आज सकाळी आठ पूर्णांक पंचेचाळीसच्या सुमारास मुंबईहून बारामतीकडे रवाना झालेलं हे चार्टर्ड विमान लर्जेट पंचेचाळीस बारामती एअरपोर्टजवळ लँडिंग करताना क्रॅश झालं. विमान रनवेपासून बाजूला गेलं आणि शेतात कोसळलं. विमानात आग लागली आणि ते पूर्णपणे जळून खाक झालं. कोण कोण होते विमानाच्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार, त्यांचे सुरक्षा रक्षक, वैयक्तिक सहाय्यक, पायलट आणि को पायलट असे एकूण सहा जण होते. दुर्दैवाने सर्वांचा मृत्यू झाला आहे. कोणीही जिवंत राहिला नाही. अजित पवार बारामतीत कशासाठी जात होते? ते जिल्हा परिषद निवडणुकीसाठी चार सार्वजनिक सभांना संबोधित करण्यासाठी जात होते. बारामती हे त्यांचं गृहस्थान आहे. प्रतिक्रिया. पीएम मोदींनी सीएम फडणवीस यांच्याशी बोलून दुःख व्यक्त केलं. शरद पवार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार हे बारामतीकडे रवाना झाले आहे. महाराष्ट्रात शोकाची लाट पसरली आहे. हे विमान कंपनीचं होतं. यापूर्वीही अशा प्रकारचे अपघात झाले आहे. तपास करत आहे. मित्रांनो, हा एक मोठा धक्का आहे. अजित पवार यांच्या कुटुंबियांना, राष्ट्रवादी काँग्रेसला आणि संपूर्ण महाराष्ट्राला आमचे हार्दिक श्रद्धांजली. अधिक अपडेट्ससाठी चॅनेल सबस्क्राइब करा. कमेंटमध्ये तुमच्या भावना शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.